कुठलाही फंक्शन असो, कुठलाही कार्यक्रम असो, तर त्यामध्ये केलेला असा आचारी स्टाईल व्हेज पुलाव अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये कसा करायचा हेच तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर चला सुरुवात करूया रेसिपीला वेळ न घालवता. वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आपण काय काय जिन्नस घेतलेले ते आधी पाहून घेऊया. तर इथं एक वाटी मी लॉंग बासमती बिर्याणी तांदूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे जो असेल तुम्ही तो घेऊ शकता. तर हा लूजवाला मी ना इथं तांदूळ वापरलेला आहे. त्याचबरोबर एक वाटी वाटाणा, गाजर, फ्लावर, शिमला मिरची, कांदा आणि टमॅटो, त्याचबरोबर बटाटे, थोडेसे मनुके घेतलेले आहेत आणि काजू ना असे दोन भाग करून घेतलेले आहे. त्याचबरोबर आपण इथं खडे मसाले आणि एक चमचा जिरे वापरणार आहे. तर सर्वात प्रथम आपण काय करूया की ना जो तांदूळ घेतला तो स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून ना एक वाटी पाणी घालून आपण हा भिजत ठेवूया 15-20 मिनिटासाठी. तर आपण पुढची तयारी करूया. हा भात आपण कुकरमध्ये करणार आहोत. तर गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे. कुकर चांगला गरम करून घ्यायचा आहे आणि त्यातच 2 ते 3 मोठे चमचे ना मी ते तूप टाकणार आहे. तुम्हाला जर तुपात करायचा नसेल तर तुम्ही इथं तेल आणि तूप किंवा नुसता तेलामध्येही करू शकता. जे काजू घेतलात ना ते काजू आपण आधी तुपावर छान असे ना सर्व होईपर्यंत छान असे भाजून घेऊया. काजू आपण मीडियम गॅसवरच आपण ना हे काजू भाजून घ्यायचे आहे तुपावर. हे बघा कलर छान असा लालसर आलेला आहे, काढून घेऊया. आणि त्याचबरोबर जे किशमिश आपण घेतले होते ना ते किशमिश आपण त्याच्यामध्ये ना तुपावर थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता टम्मा असे फुगले आहेत किशमिश, याचा अर्थ आपले किशमिश छान तुपावर भाजलेले आहेत. आता जे खडे मसाल्यांचे जिरे घेतले होते ते जिरे एकत्रच आपण सगळं टाकून ना 2 मिनिटासाठी परतून घेऊया. खडे मसाले चांगले परतले आणि जिरं फुललं की आपण जो एक कांदा उभा कट करून घेतला आहे ना तो कांदाही आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. थोडासा क्रंच ठेवायचा आहे कारण का आपण सगळ्या भाज्या ना अशा एकदम इथं ना ओव्हरकुक करणार नाही, कारण का भातामध्ये भाज्या शिजून निघणार आहेत. त्यामुळे हलकासा क्रंच आपण ठेवणार आहेत आणि थोड्या भाज्या आपण इथं परतून घेऊया. कांद्याचा कलर थोडासा चेंज झाला की आपण पुढच्या भाज्या आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता थोडासा कलर चेंज झालेला आहे. त्याच्यात आता एकत्र मी सगळ्या भाज्या टाकून घेते, जसं की टमाटा, शिमला मिरची, त्याचबरोबर गाजर, फ्लावर, टमॅटो, एकंदरीत सगळ्या ज्या आपण भाज्या घेतल्यात ना त्या भाज्या सगळ्या ह्यात एकत्र करायच्या आहेत. त्याचबरोबर जो बटाटाही घेतला होता तो बटाटाही आपण ह्याच्यामध्येच टाकून घेऊया. अर्धा चमचा इथं मी आलं लसूण पेस्ट वापरते, कारण का आपण कुठल्याही मसाल्याचा इथं वापर करणार नाही आहे. त्यामुळे भाताला आपल्या छान अशी टेस्ट येण्यासाठी मी अर्धा चमचा इथं आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. आता आलं लसूण पेस्ट टाकलं आपण छान मिक्स करून घेऊया एकदा पुन्हा सगळ्या भाज्या. तुम्ही पाहू शकता किती कलरफुल अशा इथं भाज्या आपल्या दिसत आहे. आता आपण काय करूया, 5 मिनिटं ह्याला ना वाफ देऊन घेऊया भाज्यांना. 5 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढलेलं आहे. तुम्ही पाहू शकता तेलही छान सुटलेलं आहे. ते एक हिरवी मिरचीचा इथं मी वापर केलेला आहे.
एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया. ह्याच्या आधी मी भाताच्या बरेच रेसिपी अपलोड केलेल्या आहे, तुम्ही त्याही जाऊन चेकआउट करू शकता. वाटाणा पटकन शिजतो, त्यामुळे वाटाणा मी इथे लास्टला टाकणार आहे. वाटाणा टाकल्यावर आणि कोथिंबीर टाकून ना पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया. आणि जो तांदूळ आपण भिजत ठेवला होता त्यातलं पाणी ना पूर्ण नितळून आपण हा तांदूळ त्यामध्ये ॲड करून घेऊया. एकदा चांगलं मिक्स करायचं आहे पूर्ण. किती छान असं दिसत आहे तुम्ही पाहू शकता. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आणि जे काजू आणि किशमिश आपण ना तळून ठेवले होते तेही त्याच्यामध्ये मिक्स करायचे आहे. आता आपण इथं एक वाटी तांदूळ घेतला होता, तर त्याला मी 1.5 वाटी इथं पाण्याचा वापर करणार आहे, कारण का तांदूळ आपण आधी भिजत घातला होता, त्यामुळे जर 2 वाट्या पाणी टाकलं तर आपला भात इथं गिचका होईल, त्यामुळे आपण 1.5 वाटीच इथं पाणी टाकणार आहोत. पाणी टाकून आपण झाकण लावून घेऊया आणि 2 शिट्ट्या इथं काढायच्या आहे. 2 शिट्ट्यामध्ये आपला भात इथं छान असा शिजून निघणार आहे. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर गार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. दिसायला किती टेम्पटिंग असा कलरफुल आपला इथं भात दिसत आहे. मी सर्व करून दाखवते तुम्हाला. तर मस्त असा आपला इथं व्हेज पुलाव तयार झालेला आहे. भात आपला पूर्ण इथं मोकळा झालेला आहे. त्याची साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आजची रेसिपी जर तुम्हाला थोडी जरी आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.